हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघा आज छान मस्त चटपटीत आणि झणझणीत असं मस्तपैकी मसाला पाव रेसिपी घेऊन आलेला आहे मी. आणि अगदी सिंपल आहे आणि सोपं आहे, कोणालाही जमेल. बघूनच बघा खायची इच्छा होते पटकन. बघा मी एक कांदा घेतला आहे आणि असं कट करून घ्यायचं आहे, एकदम बारीक कट करायचं आहे, त्यामुळे सुरीनं करायला आपल्याला खूप वेळ जाईल, त्यामुळे मी इथं चॉपर वापरला आहे. बघा असे मोठे मोठे तुकडे करायचे टमॅटोचे, कांद्याचे. तुम्ही इथं कॅप्सिकमसुद्धा वापरू शकता, म्हणजे शिमला मिरची. मी लहान मुलांना करून देणार होते त्यामुळे कॅप्सिकम नाही घातला. आता बघा हे सगळं एकदम बारीक झालं पाहिजे, इतकं बारीक करून घ्यायचं एकदम. मी दाखवते तुम्हाला बघा असं हे असेल तरी चालतं, नाहीतर काय करायचं, आपल्याकडं मिक्सर असतंच, मोठी फोडी करायच्या आणि पल्स मोडवर फक्त फिरवून घ्यायचं, चालू बंद चालू बंद करून आपलं मिक्सर, म्हणजे हे इतकं बारीक होऊन जातं बघा. असं छान मस्तपैकी बारीक करून घ्यायचं. बघा आता मी बटर घेतला एक मोठा क्यूब, हे थोडंसं मेल्ट होऊ द्यायचं व्यवस्थित. आता ह्यामध्ये मी एक ते दोन चमचे तेल घालणार आहे बघा, फक्त बटर नाही घालायचं, तेल पण घालायचं एक ते दोन चमचे फक्त, जास्त नाही घालायचा. बघू शकता आता ह्यामध्ये मी जिरे घालते. आता जिरे छान तडतडले की मग थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि मग ह्यामध्ये आपण जे आता बारीक करून घेतलेलं आहे ना टमॅटो, कांदा, मी कॅप्सिकम वापरलं नाही आहे, परत एकदा सांगते, तुम्ही घालणार असाल तर अवश्य घालू शकता, छान टेस्ट येते. मुलांना नको होतं त्यामध्ये कॅप्सिकम म्हणून मी घातलं नाही आहे. बघा आता हिरवी मिरची एकदम बारीक कट केलेली आहे, अर्धी मिरची घ्यायची आहे, एक पण मिरची घ्यायची नाही आहे. जर मोठी कोण खाणार असली तर तुम्ही एक मिरची घालू शकता बारीक. हे छान रोस्ट करून घ्यायचं परतून, जेणेकरून टॅमॅटोचं पाणी सगळं रिलीज झालं पाहिजे आणि छान एकदम मऊ झालं पाहिजे ते. त्यासाठी सारखं असं आपल्याला फिरवत राहायचंच आहे. आता ह्यामध्ये बघा हळद घालते, जे तुम्हाला हवे असतील ते मसाले तुम्ही इथं ॲड करू शकता. लाल शिमला मिरची पावडर घालायची, इथं गरम मसाला घातला आहे मी चवीनुसार, बघू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, खूप छान लागतं, नक्की ट्राय करून बघा. आता इथं मी शिमला मिरची पावडर घातले कारण रंग छान सुरेख येण्यासाठी. तुम्हाला जर आणखीन रंग हवा असेल तर तुम्ही बीट वापरू शकता, बीटसुद्धा खिसून यामध्ये घातलं तरी चालतं, काही हरकत नाही, रंग छान येतो. जास्त नाही घालायचं, अगदी कमी घालायचं. मग हे छान कमी म्हणजे मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे करायचं आहे. आता इथं बघा मी अर्धा लिंबू घेतला आहे, त्यातला थोडासा लिंबू पिळायचा आहे आपल्याला, चव छान येते.
आता हे एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये अगदी तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं तीन चमचे पाणी घातल्यानंतर. आणि आता आपल्याजवळ मॅशर असतंच घरी. बघा आणखीन एक दोन चमचे मी पाणी घातलेलं आहे इथं, मला जास्त जरा घट्ट वाटत होतं म्हणून. क्वांटिटीनुसार तुम्ही करू शकता. हे बघा मॅशरनं असं सगळं एकजीव करून घ्यायचं, एकदम बारीक पेस्टसारखं झालं पाहिजे ते. हे बघा सगळं पूर्ण म्हणजे पातळ आपण ग्रेव्ही करून घेतो ना त्या टाईप झालं पाहिजे सगळं, म्हणून असं दाखवते मी तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही किती छान मस्त मसाला तयार होतोय. बघू शकता मी हे जितका वेळ तुम्हाला फिरवून दाखवते इतकं हे फिरवावं लागतंच, अगदी तीन मिनटं तरी फिरवावं लागतंच हे. बघू शकता आता मी मसाला एका साईडला केलेला आहे. आणि आपल्याकडं पाव अवेलेबल असतातच बेकरीमध्ये, छोटे वडापावसाठी असतात ते घेतलं तरी चालतं किंवा असं बनपावसारखं मोठं असतात ते घेतलं तरी चालतं. बघा मी सुरीनं असं खाप मारले त्याला, बघू शकता. हे असं हातानं दाबून ना दोन्ही साईडनं मसाला लावून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही खूप छान लागतं हे. बघा आतून पण आता थोडा मसाला लावून घ्यायचा दोन्ही साईडनं व्यवस्थित लावून घ्यायचा आणि वरून पण थोडासा लावायचा. आपला मसाला पाव असाच मी आणखीन एक करून दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकता किती छान मस्त वास तर मस्त यायला लागला आहे बटर घातल्यामुळं. हे बघा असं तुम्ही मसाला लावूनसुद्धा असं आलटून पालटून घेतलात तरी चालतं. अगदी त्या गरम तव्यावरच करायचं आहे हे, एकदम लो फ्लेम ठेवायचं आहे आणि त्याच्यावर पाव शेकूनसुद्धा घ्यायचे आणि त्याला मसाला लावूनसुद्धा शेकून घ्यायचा. खूप छान होतं. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा असं घरी हेल्दी केलं ना खूप छान लागतं. बघा आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. बघा कसला भारी वास यायला लागला आहे मस्त. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छान मसाला साईडला ठेवायचा जर तुम्हाला आणखीन लावून हस हवं असेल तर. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं वर येऊन कोथिंबीर घालायचं आहे आपल्याला. आणि जर बटर चीज असेल तर तुम्ही चीज घालू शकता वरून,
बदाम, पिस्ता सगळं पाहिजे.
खूप छान लागतं मस्त असं छान चीज घालून तुम्ही खाऊ शकता. बघा किती छान मस्त अप्रतिम आपला मसाला पाव रेडी आहे. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. खूप.